कसं वाटतं तुला? छान वाटतंय ना?
कुठलं गाव?
पुणे.
आणि नाव सांगा आणि सांग.
आम्ही सार्थक करडे, ही आमची फॅमिली सगळी. आम्ही यल्लम्मा देवीच्या उरसामध्ये आलो आहे. दरवर्षीप्रमाणे यावेळेस पण आमच्या 7 वर्षी लहानपणापासून आम्ही येतो. खूप छान वाटतं.
काय यात्रेत तुम्हाला काय छान वाटलं यावेळेला?
यात्रेमध्ये आतापर्यंत भाविकांची गर्दी बघतो आपण, तर आतापर्यंत लहानपणापासून आमची आठवण आता पण ताजी आहे, तर बरं वाटतंय. आमच्या आईसोबत आलोय, दाजी आहेत, वहिनी आहेत, आई आहे.
गुलाबजामुन खाल्ले का यात्रेतले?
गुलाबजामुन खाण्यापेक्षा भंडारा लावलेला आता चांगला आवडला. गुलाबजामुन तर आम्ही खातो, बरं वाटलं. धन्यवाद.
ओके.
लहानपणापासून ही देवी मला पावते.
नाव काय, नाव काय?
नाना नुतराम सोनवणे.
गाव?
कराड. लहानपणापासून देवी पावती, दर्शन चांगलं झालं. त्या देवीच्या कृपेनं घर दार सगळे सुखी समाधानी आहे.
दर्शन चांगलं झालं. एवढी गर्दी असली तर आईचं दर्शन भेटतं या.
दर्शन आम्हाला भेटतं.
आणि नाही आलं तर कसं म्हणजे नाही का काहीतरी हरवल्यागत असं वाटतं.
काय ना काहीतरी नाही ते पण देवी आमची सगळी संकटात
खुशी वाटतं, असा हुरूप वाटतं आम्हाला की इकडे यावं, आपलं कोणतरी इथं आहे.
पतंगे साहेब.
नमस्कार, मी जत नगरीतील आपली श्रद्धास्थान असलेल्या श्री यल्लमादेवी प्रतिष्ठान जत या देवस्थानामधले आम्ही फुलाचे मानकरी आहोत. आमचं मुख्य गाव इथं येळवी म्हणून आहे, ते आमचं मुख्य गाव आहे आणि आम्ही राहायला सध्याला मुंबईमध्ये आहोत. पण आम्ही आमची सातवी पिढी आहे आता ही येणारी आणि आम्ही पिढ्यानपिढ्या या यल्लमादेवीच्या किचाचे फुलं असतात, ते फुलं आम्ही घेऊन यायचा मान आमच्याकडे आहे. आणि आम्ही प्रत्येक वर्षी ही फुलं विजापूरवरून गंधोटीच्या दिवशी नंतर आपला दुसरा दिवस असतो जो बोन्याचा, जिथं नैवेद्य आपण म्हणतो, त्या दिवशी आमचे फुलं विजापूरवरनं येतात. आम्ही ते घ्यायला जातो विजापूरला आणि विजापूरवरनं फुलं दुपारी 3:30-4ला आपल्या देवस्थानामध्ये ते येतात आणि इथून मग रात्री 12 वाजता त्या फुलांच्या आपल्या मातंगी देवीच्या मंदिराखाली मातंगी मळा आहे, तिथं आपल्या फुलाच्या देवीच्या पावतका आहेत, त्या पावतकापाशी त्या रात्री 12 वाजता सुभाष अण्णा पुजारींकडनं त्या फुलाची पूजा होते आणि ती फुलं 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 पुन्हा वाजत गाजत आपल्या मंदिराकडे मार्गस्थ होतात. आणि अशा तऱ्हेने हा पूर्ण लवाजमा मंदिरात दाखल झाल्यानंतर रात्री 12 वाजता देवीची पूजा अर्चा पूजा सुभाष पुजारी यांच्याकडून होते आणि सोहळ्यात सुभाष पुजारी हे सगळी पूजा व्यवस्थित पार पाडतात. आणि त्याच्यानंतर इथून पुढे मग किच सोहळ्याला प्रारंभ होतो. किचाची पूजा वगैरे रात्री 12 वाजता ही पूजा झाल्यानंतर ही पूजेचा वेळ रात्री 12 ते सकाळी 3 वाजेपर्यंत फुलाची पूजा होत असते. आणि त्याच्यानंतर मग सुभाषांना पुजारी हे घोड्यावर बसून आपल्या राजवाड्याकडे रवाना होतात आणि पुढं पूर्ण या किचेच्या कार्यक्रमाची सुरुवात होते. अशा तऱ्हेने हे फुलाचा कार्यक्रम पूर्ण आम्ही 7 पिढ्या आमच्या सगळं चालू आहे. आणि आज तगायत आम्ही हे सर्व फुलाचा मान प्रत्येक वर्षी आम्ही या मंदिर देवस्थानाला देत असतो आणि हा मान खूप आमचा मोठा आहे आणि आम्ही खूप भाग्यवान आहोत की हा डफळे सरकारकडून मान आमच्या घराण्याला मिळालेला आहे. आणि इथं आल्यानंतर आमची खूप विचारपूस होते, आमची खूप देखभाल होते आणि याच्यासाठी आम्ही डफळे सरकार देवस्थान कमिटी आणि पुजारी मंडळ जे काही पूर्ण आपलं आहे यांचा आम्ही स्वतःच्या खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी अभिजित यमगर, मी जतचा रहिवासी आहे आणि गेली 8 ते 9 वर्ष झालं मी यल्लमा पालखी आणि कीच हे सगळं भक्तिभावाने करतोय. दरवर्षी इथं प्रशासनाचा योग्य तो सर्व काही हे सहकार्य असतंय आणि यात्रा भक्तिभावाने आज कीच तिचा देवीचा तिसरा दिवस कीच संपल्या भक्तिभावाने पार पडली, हे मनोभावे बरं वाटतंय.
नमस्ते, माझं नाव संध्या पुजारी. मी जत तालुक्यातील डोरली गावचे असून आम्ही राहायला मुंबईला आहे. मुंबईवरून आम्ही बरेच लोक ट्रॅव्हल्स करून, कोणी ट्रेनने आम्ही इकडे दरवर्षी येतो. यात्रेला एकादशीपासून सुरुवात होते. आज किचाचा मुख्य दिवस.
आमचं एक प्रकारे जोगत्यांचं संमेलन असल्यासारखं प्रत्येक गावावरून अनेक जोगती येतात. आमच्या प्रत्येकाच्या गाठीभेटी होतात आणि आमचा एक सुखाचा तर दिवस असतोच, पण ह्या किचाचा म्हणजे देवीचा दुःखाचा दिवस आहे, एवढंच थोडंसं आम्हाला वाईट वाटतंय. देवी आता किचाला जात आहे. 3 दिवसाचे आमचं वेगळे वेगळे लिंब, गंध, नैवेद्य असं सगळे दिवस पार पडलेले आहेत आणि हा शेवटचा किचाचा दिवस आहे.
नमस्कार, माझं नाव प्राची पुजारी. मी मुंबईवरून आहे. आम्ही दरवर्षी किचाच्या कार्यक्रमाला जत तालुक्यामध्ये जत या गावामध्ये आम्ही लोक येतो आणि जत या गावामध्ये दरवर्षी किचाचा कार्यक्रम भरपूर मोठ्या उत्सवाने होतो आणि याही वर्षी किचाचा कार्यक्रम होतोय. आज किचाचा कार्यक्रम आहे आणि आम्ही लोक आता देवीचा जग, पालखी आणि पुजारी सह आम्ही जोगती समुदायाचे जेवढे लोक आहेत तेवढे आम्ही लोक सगळे किचाला जात आहोत.
नाव, गाव काय काय सांगा.
नमस्कार, मी वाणी जोगती, मुंबईकर, जगवाला. आम्ही मुंबईवरून येतो इथं जत्रेचा सोहळा करायला. खूप आनंदाची जत्रा होते आणि खूप मजा येते आणि ही सगळी जत्रा पाहून खूप आनंद झाला.
नमस्कार मंडळी, आज आपण श्री यल्लम्मा देवीच्या मंदिर परिसरामध्ये उपस्थित असून आज श्री यल्लम्मा देवीचा महत्त्वाचा किसाचा दिवस आहे. किसाचा दिवस म्हणजे या दिवशी येथील पुजारी श्री सुभाष पुजारी हे पहाटे स्नान करून देवीची पूजा करून घोड्यावर बसून सोबत पालखी घेऊन राजवाड्यावर जातात व राजवाड्यावर जाऊन त्या ठिकाणी पुजाऱ्यांचा मान सन्मान, पालखीचा मान सन्मान होऊन ती पालखी परत या ठिकाणी येते. त्यांच्याबरोबर हजारो जोगम्मा हे आपले जग घेऊन त्यांच्या पाठीशी असतात. आज या ठिकाणी केसाचा कार्यक्रम होत असून आपल्या जतचे माजी सरपंच आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव श्री संजय कांबळे हे आपणाला या यात्रेविषयी माहिती सांगतात.
नमस्कार. 1992 पासून मी यल्लामादेवी यात्रेमध्ये सहभागी होतो. त्यावेळेपासून 2002पर्यंत ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, सरपंच म्हणून काम केलं. त्यावेळी यात्रा आणि आताची यात्रा यामध्ये भरपूर फरक आहे, तफावत आहे. त्यावेळी लोक यल्लामा देवीसाठी भक्तिभावाने अगदी बैलगाडीतून तालुक्यातून दर्शन घेण्यासाठी यायचे, बैलगाड्यांची रांगा लागायच्या. परंतु आजच्या युगामध्ये लोकांना वाहतुकीची सोय झाल्यामुळे लोक यात्रेमध्ये गंध असेल, कीच असेल, यात्रेला भावनेने यात्रेत येतात, यल्लामा देवीचे दर्शन घेतात, पूजा अर्चा करून जातात. परंतु आज जर परिस्थिती बघितली की यात्रेचं जे स्वरूप आहे त्यावेळचं ना आत्ता, तर यात्रेमध्ये अतिक्रमण झाल्यामुळं आपले यल्लामादेवी ट्रस्टचे अध्यक्ष शार्दूलराजे डफळे सरकार यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं नियोजन करून यात्रा गेटच्या अलीकड म्हणजे यल्लामा विहीर आहे आपली, जत शहराला पाणी पुरवठा करत होते, त्या बाजूला इतकं व्यवस्थित नियोजन त्यांनी आणि त्यांच्या टीमने केलं आहे, त्यांना धन्यवाद द्यावं असं वाटतंय मला. आज यात्रेमध्ये जे अतिक्रमण होत आहे हे कुठंतरी थांबलं पाहिजे ही माझी भूमिका आहे. कारण महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक येथून यल्लामा देवीचे भक्त येत असतात. आज आपण बघितलं तर लोकांच्यात एक चर्चा आहे की यात्रा या पद्धतीने कशी भरली, ही यात्रा सरका लागलेली आहे. मी असं म्हणेन, ट्रस्टीला विनंती करेन आणि अतिक्रमण करणाऱ्या लोकांना विनंती करेन की आपण यात्रेच्या काळामध्ये जे अतिक्रमण झालेलं आहे त्या ठिकाणी मेवा मिठाईची दुकान असतील, बाकीचे खेळण्याची दुकान असतील, स्टेशनरी दुकान असतील, त्या ठिकाणी जर भरलं तर जत शहरामध्ये वैभव प्राप्त होणार आहे. आणि येत्या काळामध्ये अशा पद्धतीनं जर केलं तर निश्चितच पूर्वीप्रमाणे यात्रा भरेल. कारण जनावरांचा बाजार हे महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये प्रसिद्ध आहे. जनावरं देखील कमी प्रमाणात यायला लागलेत यात्रेमध्ये जागा नसल्यामुळं. तर मी आपले तरुण ट्रस्टी अध्यक्ष शार्दूलराजे डफळे सरकार यांना विनंती करतो की त्यांनी चांगल्या पद्धतीने यात्रा भरवतात, चांगलं काम करतात. आता आपण बघितलं असाल, सभागृह असेल, अन्य बाकीच्या सुविधा असतील, चांगल्या पद्धतीनं त्यांनी केलेलं आहे. आणि पिण्याच्या पाण्याची सोय असेल, पार्किंगची सोय असेल. पार्किंगचा एक मुद्दा आहे की जो तो उठतोय आणि लोकांना त्रास देण्याचा प्रयत्न करतोय पार्किंगचं, तर तसं न होता 92 पासून 2002 पर्यंत मी बघितलंय की एकच पार्किंग होतं, तर फोर व्हीलर टू व्हीलर ते पार्किंग असावं. लोकांची लुबाडणूक इतर लोकांच्याकडनं होऊ नये आणि ते दक्षता या ट्रस्टीचे अध्यक्ष शार्दूलराजे डफळे सरकार घेतील असं मला वाटतंय. परत एकदा मी आपल्या माध्यमातून एवढंच सांगेन की आपली जी यात्रा आहे महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र म्हणजे एक गाजलेली यात्रा आहे. अशाच पद्धतीनं मोठ्या प्रमाणात पुढच्या वर्षी देखील भरो असं मी या ठिकाणी सांगतो. धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद कांबळे साहेब.
<clears throat> माझं नाव अरुण शिंदे. मी 2000 ते 2023, 23 वर्ष या या ट्रस्टचा मी मानकरी, यल्लामा देवीचा मानकरी आहे. 23 वर्षे मी सेवा माझ्या हातून घडली आणि ही महाराष्ट्रातली सगळ्यात डिसिप्लिन यात्रा आहे. अतिशय सुसज्ज मोठमोठे रस्ते हे शार्दूलराजे डफळे सरकारने आमच्या नियोजन केलेलं आहे. आम्ही सगळे ट्रस्टमध्ये काम करतो आहे. पाण्याचं नियोजन असेल, लोकांना स्नान करण्याचे कुंड असतील, परत मेवा मिठाईची दुकानं आपण जर पाहिलं तर अगदी एका लाईनमध्ये सगळी दुकानं, जाण्या येण्याचे रस्ते 100-100 फुटी रुंदीचे आहेत आणि अतिशय चांगली डिसिप्लिन यात्रा ही महाराष्ट्रामध्ये एक नंबर आहे असं सगळ्यांच्याकडे चर्चा आहे. काय आलं, यावर्षी जरा यात्रा अतिक्रमणामुळं थोडंसं वर सरकलेली आहे, त्यामुळे थोडंसं यावर्षी गैरसोय झाली लोकांची, तेवढी समजून घेतील लोक. पण यात्रा ही दरवर्षी वाढतच आहे आणि त्या यात्रेमध्ये जनावरांचं फार मोठा खिलार जनावरांचा मोठा व्यापार भरतो, बाजार भरतो. त्या जनावरांना आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीकडून बक्षिसाची नियोजन केलेलं असतं. परत पाळणे वगैरे सगळे तमाशे, त्यावेळी मोठे मोठे 5 पाळणे आलेले आहेत. तर ह्या सगळ्यांचे मिळून जतमध्ये टोटल एकूण 10 ते 15 लाख लोक ह्या यात्रेसाठी दर्शन घेऊन जातात. आई यल्लमाचा सगळ्यांना आशीर्वाद आहे. सगळ्यांनी असंच दरवर्षी येऊन दर्शन घेऊन आपापले मनोभावना पूर्ण करावी. आणि आज केचाचा शेवटचा दिवस आहे यात्रेचा. आज यात्रेची सांगता झाली. आज आता यात्रेचा दरवाजा यल्लमा देवीचा बंद झालेला आहे. आता इथून पुढं परत अमावस्याला परवा दिवशी सकाळी दरवाजा उघडतो, परत लोक आणि दर्शन घेऊन टोटलमध्ये अजून इथून एक 8-10 दिवस यात्रा जतकरांच्यासाठी चालते. सगळ्या जतकरांना एक अतिशय एक एंटरटेनमेंट म्हणा किंवा सगळ्याच बाबतीत हे अतिशय चांगली गोष्ट आहे. आणि एवढं सांगून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जत यल्लामा देवीची यात्रा सालाबादाप्रमाणे मोठ्या प्रमाणात भरते. यावर्षी ही यात्रा मोठ्या प्रमाणात भरलेली आहे. लहान मुलांसाठी मनोरंजनाचा कार्यक्रम आहे, पाळणा असतील, परत लहान मुलांसाठी खेळण्याचे कार्यक्रम भरलेले आहेत आणि यात्रा मोठ्या प्रमाणात इथं भरलेली आहे. आंध्र प्रदेश असेल, कर्नाटक असेल, महाराष्ट्र असेल, या सीमेवरती असणारा हा जत तालुका, इथून भाविक मोठ्या प्रमाणात येते आणि तुम्हा सर्वांना आमच्या जतकराकडून यात्रेच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी मोहन माने पाटील. किचाच्या दिवशी यात्रेचा जो कीच कार्यक्रम आहे, कीच दिवस आहे, त्या प्रमुख दिवशी ज्या पुजारी पालखी आणि जग फिरून पाटील सांगितल्यासारखं की वाड्यावर जातात आणि वाड्यावरून ते काही मानकरी आहेत, त्यापैकी प्रमुख मानकरीपैकी आम्ही एक पाटील, जतचे पोलीस पाटील घराणं आहे आणि त्या घराण्याकडे तो कीच आणि कीचच्या दिवशी पालखी आणि जगाचा कार्यक्रम त्या घरी पुजारीसह त्या ठिकाणी देवीची आरती, नैवेद्य आणि पूजा होती, विधिवत पूजा होते. अशी ही प्रथा परंपरा असलेले पाटील घराणं, त्याचबरोबर सावंत घराणं आणि बाबा सावंत, स्वर्गीय बाबा सावंत, अजिंक्य सावंत यांच्या घरी स्वर्गीय, त्याचबरोबर खानिलकर साहेब यांच्या घरी देखील पूजा होते. त्यानंतर कुंभार म्हणून आहेत बाजारपेठेत, त्यांच्या देखील घरी पालखी, जग आणि पूजा यांची पूजा होऊन विधिवत हे मंदिराकडे येतात. त्या अशी प्रथा परंपरा चालत आलेल्या आहे आणि सर्व मानकऱ्यांना घेऊन 12 बलुतेदारांना एकत्र घेऊन स्वर्गीय विजयसिंह महाराज डफळे सरकार आणि रामराव महाराज यांनी चालू केलेली ही यात्रा आज मोठ्या उत्साहामध्ये, आनंदामध्ये भरत आहे आणि त्यांना जतवासियांचा उदंड असा प्रतिसाद या ठिकाणी लाभत आहे. यानिमित्त मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार, भास्कर जाधव. जत नगरीमध्ये पारंपरिक पद्धतीने जी यात्रा भरते, मुख्य दिवस गंध, नैवेद्य आणि कीच असे 4 दिवस असतात व या यात्रेसाठी महाराष्ट्र आणि कर्नाटक बाउंड्रीतून हजारो लाखो भाविक येतात. या यात्रेसाठी माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.